चार माणसाची जागा एकट्याच वहिनीकडे आहे. वहिनी रेडी का? रेडी ना? तळ्यात आले सगळे? कुणी राहिलं नाही ना? हा, रेडी? मळ्यात, तळ्यात. वहिनी, ते खाली सोडा, कसं दिसतंय? चांगलं नाही वाटत हो. काय काय सांगावं, दोन्ही धरले असं नाही. तुम्ही बी सोडा की. हा, चलो रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हेतून खाली. मी काय सांगितलं होतं, आधी कोण जाणार आहेत? त्या टुनू टुनू उड्या मारतात आहे हो. गेली बिचारी. आता मी ज्यांच्या बाजूला उभा राहील, ऐकू येते ना सगळ्यांना व्यवस्थित? शेवटी आवाज येतोय का हो? मी बोलतोय तो शेवटी शेवटी हात वर करा, येत असेल तर. येतोय ना? नाही म्हणू नका, येत असेल तर फक्त हात वर करा. रेडी? हा, मी ज्यांच्या बाजूला उभं राहील ना त्यांच्याकडे नीट लक्ष ठेवा, त्यांचं सत्यनारायण एकाच दिवशी. रेडी? talyat malyat talyat talyat. घालिंग लोटांगण वंदेन चरण. हा, ए तर उंच वहिनी, वहिनी इकडे या. कधी गेला हो?
आताच की, आताच गेली.
या इकडं. एवढ्या सगळ्यात तुम्हीच बोलक्या जाणवल्या आणि तुम्हीच चालले सरका इकडं. वहिनी जागा द्या ना थोडीशी. हा बया, चपला तर जीव गुतला नाही मात्र. हा, यांच्याकडे लक्ष द्या. काय झालं?
काय नाही.
चुकून गेले का? एक डाव भूताचा म्हणून चान्स तुम्हाला. ह्यांना पण घालू आता. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. टेम्पो थडकला की येऊन. काय झालं वहिनी? ह्यांना घेऊन कुठे चालले? काय झालं?
बॅलन्स.
बॅलन्स गेला. रिचार्ज मारू नये की मग?
रिचार्ज.
येस, ह्यांच्यापाशी थांबणं गरजेचं आहे. ह्यांचा बॅलन्स चाललाय, नीट लक्ष द्या यांच्यावर. रेडी? talyat malyat talyat talyat. झाला कार्यक्रम ह्यांचा. चला इकडं. वा वा वा. हा, रेडी? करू सुरुवात. लक्ष ठेवा यांच्यावर. रेडी? मळ्यात, talyat malyat malyat. काय काय?
मला तळ्यात
ऐकू नाही आलं का? बरं असू द्या, जाऊ द्या, बिचारीला ऐकू नाही आलं, गरीब वाटते, असू द्या, एक चान्स देऊ. लक्ष ठेवा यांच्यावर. रेडी? राहिला कुठे?
हा?
राहिला कुठे? राहिला
सावळच, सावळच.
कुठं आहे ते? इकडं. तर मला काय माहिती इकडं कुठे येत आहे. रेडी? हा, talyat talyat.
सारखा लांब असा व्हायचा कार्यक्रम. काय झालं? नाही गेले ना? रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. बया बया गपा की म्हणायच्या आधी ते हलवा कालवा शांताबाईला बोलवा. या पुढे या, गडबड नको. महाआरतीचा पण कार्यक्रम आहे. तुम्ही गिफ्ट घेतलं की घरी जाता असं समजलं. आपण आजचा दिवस हा क्षण बघायला मिळणार नाहीये पुन्हा, कारण की आपण नशीबवान आहोत. शेकडो वर्षाची इच्छा होती श्रीरामाचं मंदिर व्हावं, ते झालंय आणि त्याची महाआरती आहे. त्यामुळे घरी जाऊन काय, माझ्या नवऱ्याची बायको पण बंद झाली ना मालिका, का चालू आहे?
बंद झाली की.
मग आई कुठं काय करते?
आहे आहे.
आहे ना, कुठं काय करते आई? हे तर Home Minister ला आहे, कशाला जाताय घरी? आता बक्षीस दिलं की तुम्ही लगेच घरी सुटलाय असं पण जाणवतंय मला. रेडी? त्यामुळे पुढचा 2.5 तास मस्त एन्जॉय करा. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात, चलो रेडी? तळ्यात. वहिनी का लागले असं करायला? जाईन पण गेले आणि राहीन पण गेले, नुसतं डुलतात त्या जागेवरती. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं. अंगात येतंय
नाही.
काय समजना बाबा. तुम्ही नाही गेले अजून?
नाही गेली.
का?
भूताचा चान्स होता ना.
भूताचा चान्स होता का? हा, त्या बघितल्या मग शांत होत्या, आता म्हणते भूताचा चान्स होता म्हणून राहिल्या त्या. रेडी? आता चान्स घालू आपण. रेडी? मळ्यात गेल्या का? चौकात जावा. हा, काय जीवाला ताप आहे हो. सरका इकडे वहिनी.
मला घालवणार आता.
हा, त्या कुठे गेल्या? गेल्या का त्या? बरं जाऊ दे. रेडी? तळ्यात. अ वहिनी वहिनी वहिनी, एक एक मिनिट या हो. इकडं इकडं काय नाही, टाटा म्हणायचं राहिलंय. टाटाच म्हणलं नाही ना तुम्हाला, त्यांना टाटाच म्हणलो नव्हतं ना हो. कसं आहे, आईबाईला जाताना भूताचा चान्स गेला.
गेला गेला.
आता तुमचा नंबर आहे. रेडी? तुम्ही कुठे राहते?
नरसेवाडी.
बरं, आणि साहेब?
नरसेवाडी.
अच्छा, मिळून राहता दोघं जण? बरं बरं. हां, भांडणं होतात का हो?
<laughs> आधून.
अधूनमधून. ह्यांच्या घरी काय रोज मिलिटरी आहे काय भांडणं मिटवायला? भांडणं हे अधूनमधून करायचीच गोष्ट आहे, रोज रोज करायची नाहीये. बरं, महागार कोण घेतं?
ते.
हा ना, हर घरी मातीच्या चुली येते हो, महागारी माणसालाच घ्यावं लागतं. ओके, कसं लग्न झालंय?
Arrange marriage.
Arrange marriage झाले. बरं आहे ना सगळं? किती वर्ष झाली?
7 वर्ष झाली.
काय प्रगती?
छान आहे. एक मुलगा आहे, एक मुलगी आहे.
वा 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 वा. ज्योती काकी, ह्यांना विचारलं काय प्रगती, म्हणे एक मुलगा एक मुलगी आहे. वहिनी, प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असते हो. पोरं झालं प्रगती होते ते काय? काय डेंजर आहे त्या. ह्यांना विचारलो काय प्रगती म्हणे, तर म्हणे एक मुलगा आणि एक मुलगी. वहिनी, तुमची प्रगती सांगायची नाही, ह्यांनी ठरवलं आता. या इकडं, घालवतो दोघींना पण. रेडी? मळ्यात.
मी नव्हती, चालू झाली नव्हती, म्हणजे खेळायला स्टार्ट केलंच नव्हतं.
का नाही केलं? प्रगतीकडे लक्ष होतं का मग?
चालू होतं डोक्यात.
आता डोक्यात वेगळं चालू होतं. बरं, या माग. हा, या माग. जाऊ द्या, आता चालू आहे डोक्यात ना, काढून टाकलं. रेडी? talyat malyat malyat. हे का महालक्ष्मीला पाया पडले का? काय झालं?
काय नाही.
काय नाही झालं, डोकं जादवून घेतलं त्यांनी. रेडी? talyat talyat. रेडी? talyat. हा, रेडी? मळ्यात तळ्यात. दोन्ही पाय एकदा टाका. तुम्ही उडी कशी मारायला लागले माहिती का? तुमने बुलाया, मैं चली आई, मैं निकल गई. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. कोण गेलं? तुम्ही?
नाही.
नाही म्हणतात की त्या. हा बाई, पोरग म्हणला.
मगाशी गेलते मी, एक चान्स भूताचा.
हा का? या या. आता भूताचाही चान्स घालू ह्यांचा. रेडी? लक्ष द्या हा. talyat talyat. रेडी? talyat. सुधरले की वहिनी? कुठं राहता हो तुम्ही?
मगाच सांगितलं की.
कवा?
कौलगे.
बरं बरं. आणि साहेब काय करतात?
टू व्हीलर शोरूमला.
कामाला?
हा.
आणि तुम्ही?
होम.
होम. होम कुठं असतंय?
घरकाम.
अच्छा, घरकाम. तुमच्या तुमच्या घरी काम करता.
हो.
बरं आहे ना सगळं? कसं झालं लग्न? Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. कोण आलं बघायला पहिलं?
दीर.
बरं बरं. सगळं ओके ना आता?
हो.
रेडी? talyat. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चल, रेडी? मळ्यात मळ्यात.
काय झालं?
कासरा वडलेला बघ.
कासरं नाही, रशी आहे व. कोण कोण गेलं पाठवा बरं. चला हळूहळू हळूहळू इकडं. हा, यांना बोलायचं राहील. टिंब टिंबांचं नाव कुठं आहे? हे तर या बाई, हसू नको. सासू आली का ह्यांची सासू? कुठं आहे त्या? कुठं आहे त्या सासू? हात वर करा बरं, कशी आहे बघू दे बिचारी. हे नुसते हसतेच म्हणल्यावर बिचारी तुम्ही काय करता काय माहिती. रेडी? लक्ष ठेवा यांच्यावर. रेडी? talyat malyat तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. कुणी धरावं, पडले तर पडू बापडीची. हाय का नाही? गेटवरच्या महिलांनी आतमध्ये यायचंय. भगवान श्रीरामाची मूर्ती आज स्थापना झाल्याबद्दल आरती, आता आपण महाआरतीचा सोहळा घेणार आहोत. जवळपास 1000 महिलांच्या हस्ते ती आरती होणार आहे. त्याच्यामुळं प्लीज सगळ्यांनी आता दिवे सगळ्यांना दिले जाणार आहेत, जागा सोडू नका, विनंती आहे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. गेले का? हा
नाही गेले.
या, मी घालवतो आता.
तुम्ही माझ्याच का मागे लागला?
ते तुम्ही म्हणले ना एक मुलगा एक मुलगी प्रगती झाली, म्हणले ह्या प्रगतीवालीला घरी पाठवावं. रेडी? talyat malyat तळ्यात तळ्यात. गेल्या. फक्त पॅडचं बेस फक्त वाजवर, थाळी नको टाकू, आवाज घुमतोय. हा रेडी? दे इकडं वहिनी. ठेवू का मला? ठेवू? रेडी? तळ्यात. जाऊ अशाच. गेली बिचारी एकदाची. रेडी? आता पटपट घालवतो. हा रेडी? तळ्यात. असं Home Minister talyat malyat असते, बरोबर का? बघितलं युट्यूबला तुम्ही, जाणवलं मला. हा काय झालं?
काय नाही.
या इकडं. मळ्यात मळ्यात मळ्यात.
त्यांना गेलते ना.
काय बाबा. रेडी? तळ्यात. हम्म हम्म. काय तर हा तुम्हाला विचारायचं होतं, कसं लग्न झालं वहिनी?
Arrange marriage.
Love marriage झालंय ना?
नाही ना, अरेंज मॅरेज झालं.
ना करायचं होतं का लव्ह मॅरेज?
नव्हतं करायचं, मारलं असतं की घरात लव.
मग बर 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 बरं आहे ना सगळं?
हो.
तुम्ही काय करता?
घरीच असते.
आणि साहेब?
गोकुळ दूध डेअरीत आहेत.
बरं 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 आहे ना सगळं? रेडी? आता जाणार आहेत तुम्ही.
मला घालवू नका हो.
का हो, फ्रीज न्यायचं ठरवलंय का तुम्ही?
पैठणी पाहिजे.
का टेम्पो आणलं भाड्याने? टेम्पो नाही?
पैठणी मिळाली पाहिजे.
गोजरे किती घातले बघ फुलं, असं वाटतंय दुकानच आहे गजऱ्याचं यांचं. रेडी? तळ्या.
घ्या.
ओ नाही, एक चान्स भूताचा. तुम्ही काय म्हटलेला?
काय असं असं दे रे, असं दे. बिचारे गरीब आहे रे.
एक चान्स भूताचा.
या बड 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 का मी काय ढकलून द्यायला लागलो का तुम्हाला?
आता घालवू नका मला, फसवतायसा तुम्ही.
कसं फसवलं? माझ्याकडे बघूच नका ना, समोर बघून उड्या मारा. रेडी? मळ्यात.
तुम्ही नाही म्हणला, अजून एक चान्स भूताचा.
अरे मी हलू ना हलू, तुमचं तुम्ही बघा ना.
त्यांच्याकडे मी बघितलं नाही, तुम्ही डायरेक्ट मळ्यात म्हटला, मग मी काय करू?
हॅलो हॅलो.
अवघड आहे. रेडी? talyat malyat malyat. चल रेडी? तळ्यात तळ्यात. थांब ना, आले की सांगतील ना ते आपल्याला. थांबा, आले की मला सांगा, आपण अनाऊन्स करू. नाही तसं दिवे दिलेले आहेत, काळजी घ्या प्लीज. आणि आज तुम्ही भाग्यवान आहेत.
मंडळी, हॅलो.